लोकसभेतील दारुण पराभवानंतर राज्यातील महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीत व्याजासह परतफेड करत महाविकास आघाडीला भुईसपाट केले. महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्षही नसेल अशी अवस्था आता महायुतीने केली आहे. महाविकास आघाडीच्या अनेक मातब्बर नेत्यांना यंदा पराभवाचा सामना करावा लागलाय. ज्या नेत्यांनी मागच्या 6 महिन्यांपूर्वी लोकसभेला पक्षाची संपूर्ण प्रचार यंत्रणा सांभाळली होती, त्याच नेत्यांना विधानसभेला पराभवाचा हादरा बसलाय. आणि महत्त्वाचं म्हणजे हा पराभव त्याच नेत्यांनी करून दाखवलाय ज्यांची खासदारकी नुकतीच गेली आहे. म्हणजेच काय तर लोकसभेतील पराभवाचं उट्टे अगदी व्याजासकट या नेत्यांनी काढले. पराभवाचा वचपा कोणी काढलाय, कोणी कोणाला शह दिलाय, तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. यातील पहिले नाव आहे navneet rana यांचं. विधानसभा निकालानंतर navneet राणांच्या मिरवणुकीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात navneet rana बाण सोडण्याची ॲक्शन करून हनुवटीवरून हात फिरवताना दिसतायत. एक प्रकारे बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांना डिवचण्याचा प्रयत्न navneet rana यांनी केल्याची चर्चा होतीये. याचं कारणही अगदी तसंच आहे. एप्रिल मे महिन्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अमरावतीतून navneet rana यांचा पराभव झाला होता. त्यावेळी महायुतीत असूनही प्रहारच्या बच्चू कडू यांनी navneet rana यांना विरोध करत त्यांच्या विरोधात उमेदवार दिला होता. तर दुसरीकडे काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनीही लोकसभेची सगळी सूत्रे हातात घेत महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचललाय. परिणामी navneet rana यांचा 19,731 मतांनी पराभव झाला. बच्चू कडू यांनी दिलेल्या उमेदवाराने 85,300 मते घेतल्याचा फटका navneet rana यांना बसला. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सभा होऊनही आणि भाजपने सगळी ताकद लावूनही navneet rana यांच्या पदरी निराशा झाली आणि आता त्याच पराभवाचा वचपा navneet rana यांनी काढलाय. अमरावतीत तिवसा मतदारसंघात यशोमती ठाकूर आणि अचलपूर मधील बच्चू कडू यांच्या पराभवात navneet rana आणि रवी राणा यांचा मोठा वाटा राहिलाय. दोघांविरोधात आक्रमक प्रचार करत navneet rana यांनी दोन्ही उमेदवारांचा पराभव केला. म्हणजेच काय तर लोकसभेतील पराभवाचे उट्टे navneet rana यांनी विधानसभेत काढले. लोकसभेतील पराभवाचा बदला घेण्याची किमया करणारे दुसरे नाव आहे रणजित सिंह निंबाळकर. रणजित सिंह निंबाळकर हे लोकसभेला भाजपच्या तिकिटावर माढ्यातून उभे होते. मात्र त्यावेळी महायुतीच्या सोबत असलेला रामराजे निंबाळकर यांनीच रणजित सिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. एवढंच नव्हे तर आम्ही रणजित सिंह निंबाळकर यांचा प्रचार करणार नाही असं स्पष्टपणे सांगत रामराजेंनी शरद पवार गटाच्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे आपली संपूर्ण यंत्रणा लावली. परिणामी रणजित सिंह निंबाळकर यांचा पराभव झाला. मात्र विधानसभा निवडणुकीत फलटणमधून रामराजेंच्या उमेदवाराला आसमान दाखवत रणजित सिंह निंबाळकर यांनी उट्टे काढले.
रामराजेंचे समर्थक असलेले आमदार दीपक चव्हाण यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटात उडी मारली. त्यामागे रामराजेंचा छुपा हात होता, ही गोष्टही तितकीच खरी. पण अजित पवारांनी सचिन कांबळे पाटील यांना दीपक चव्हाण यांच्या विरोधात तिकीट दिलं आणि रणजितसिंह निंबाळकर यांनी सचिन कांबळे पाटील यांच्या मागे आपलं सगळं बळ लावत दीपक चव्हाण यांचा पराभव केला. फलटणची लढत जरी दीपक चव्हाण विरुद्ध सचिन कांबळे पाटील अशी दिसली असली तरी रामराजे विरुद्ध रणजितसिंह निंबाळकर अशीच होती आणि रणजितसिंह निंबाळकर यांनी लोकसभेतील पराभवाचा वचपा काढला. निकालानंतर दंड थोपटत त्यांनी रामराजेंना इशाराही दिलाय. लोकसभेतील पराभवाचा बदला घेण्याची किमया करणारं तिसरं नाव आहे ते sujay vikhe patil यांचं. अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात थोरात विरुद्ध विखे हा संघर्ष काय नवा नाहीये. लोकसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र sujay vikhe patil हे अहमदनगर दक्षिणमधून उभे होते. त्यांच्या विरोधात शरद पवारांनी निलेश लंकेंना तिकीट दिलं. निलेश लंके यांच्या विजयासाठी आणि सुजय विखेंना पाडण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी आपली सर्व ताकद लावली आणि सुजय विखेंना ऐतिहासिक पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र अवघ्या 5च महिन्यात सुजय विखेंनी या पराभवाचा बदला घेतलाय. संगमनेर या बाळासाहेब थोरात यांच्या बालेकिल्ल्यात त्यांनाच पाडण्याचा भीम पराक्रम महायुतीने करून दाखवलाय. महायुतीचे अधिकृत उमेदवार जरी अमोल खताळ हे असले तरी त्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकद आणि यंत्रणा सुजय विखे यांचीच होती. सुजय विखे पाटलांनी संगमनेरमध्ये अनेक जाहीर सभा घेत बाळासाहेब थोरातांना लक्ष्य केलं होतं. अखेर बाळासाहेब थोरात यांचा न भूतो न भविष्य असा दणदणीत पराभव झाला. sujay vikhe patil हेच बाळासाहेब थोरात यांच्या पराभवामागील मास्टर माइंड राहिले आहेत. लोकसभेतील पराभवाचा बदला घेण्याची किमया करणारं चौथं नाव आहे dhananjay mahadik यांचं. कोल्हापूर दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील विरुद्ध अमल महाडिक अशी लढत झाली असली तरी खरा सामना बंटी विरुद्ध मुन्ना असाच रंगलाय. dhananjay mahadik यांनी आपली सगळी ताकद अमल महाडिक यांच्या मागे लावत सतेज पाटलांचे पुतणे ऋतुराज पाटील यांचा पराभव केलाय. एवढंच नव्हे तर कोल्हापुरातून काँग्रेस हद्दपार करत बंटी पाटील यांच्या एकहाती वर्चस्वाला सुरुंग लावलाय. एकूणच काय तर लोकसभेत संजय मंडलिक यांचा पराभव करून आणि शाहू महाराजांना खासदार करत आपणच कोल्हापूरचे किंग असल्याचं ज्या बंटी पाटलांनी दाखवून दिलं त्यांनाच धोबी पछाड देत कोल्हापुरात dhananjay mahadik यांनी पुन्हा एकदा महाडिक पॅटर्न सुरू केलाय. तर अशा प्रकारे या चार नेत्यांनी लोकसभेतील पराभवाचा बदला विधानसभेत घेतलाय. बाकी तुम्हाला काय वाटतंय? बाळासाहेब थोरात, बंटी पाटील, रामराजे नाईक निंबाळकर यांचं राजकारण संपत आले का, की हे नेते पुन्हा एकदा उभारी घेतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.